अंधेरीतील गुंदवली मेट्रो स्थानकात संशयास्पद बॅग सापडलेली एक महत्त्वाची बातमी आहे. मेट्रो स्थानकाच्या पहिल्या मजल्यावर काळ्या रंगाची एक संशयास्पद बॅग सापडलेली आहे. अंधेरी पोलिसांनी बॉम्बशोधक पथकाला बोलावलं आहे आणि आता या बॅगची तपासणी केली जाते. काळ्या रंगाची ही संशयास्पद बॅग सापडलेली आहे. त्याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी जय पवार आपल्यासोबत आहे. जय,
सौरभ, आपण पाहतोय मुंबईच्या अंधेरी गुंदवली मेट्रो स्टेशनच्या पहिल्या मजल्यावरती खरं तर एक बॅग सापडल्याची धक्कादायक घटना जी आहे ती घडल्याचं पाहायला मिळत आहे. आज दुपारी सुमारास 2च्या दरम्यान खरं तर या मेट्रो स्थानकाच्या पहिल्या मजल्यावरती ही बॅग, ही काळ्या रंगाची बॅग जी आहे ती बेवारस बॅग होती खरं तर ती आढळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर पाहिलं तर दुपारी 2च्या सुमारास मुंबई पोलिसांना ही माहिती मिळताच त्वरित मुंबई पोलीस जे ते घटनास्थळी दाखल झाले. त्यासोबत या बॅगमध्ये काही घातपाताच्या गोष्टी आहेत का याचा शोध जो आहे मुंबई पोलिसांनी सुरू केला. त्यासोबत अंधेरी पोलिसांनी बेवारस बॅगची चेक करण्यासाठी आपण जर पाहिलं तर बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड सुद्धा त्या ठिकाणी बोलावले आणि आता त्या संपूर्ण याचा तपास जो आहे तो बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडच्या वतीने जो सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या बॅगमध्ये जे आहे ते काय आहे हे नेमकं अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. आपण जर पाहिलं तर यापूर्वी सुद्धा दिल्लीमध्ये बॉम्ब ब्लास्टच्या घटनेनंतर आता मुंबई ही हाय अलर्ट मोडवर आहे आणि यामध्येच आपण जर पाहिलं तर सध्या अंधेरी या परिसरात आता एक अज्ञात बॅग सापडली आहे. यापूर्वी सुद्धा काही 2 दिवसापूर्वीच CST स्थानकाच्या परिसरात सुद्धा अशाच पद्धतीची एक लाल कलरची बॅग जी आहे ते सापडली होती. त्यावेळी सुद्धा खरं तर मुंबई पोलिसांनी मोठ्या प्रमाणात अलर्ट जो होता त्या ठिकाणी जारी केला होता आणि यानंतर आता अंधेरीच्या या मेट्रो स्थानकाच्या पहिल्या माळ्यावरती आपण जर पाहिलं तर लाल कलरची बॅग सापडली आहे. त्यामुळे आता या बॅगमध्ये नेमकं काय आहे हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याचपूर्वी आता मुंबई पोलिसांच्या बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडच्या वतीने हा संपूर्ण शोध जो त्या ठिकाणी सुरू आहे आणि काही वेळानंतर जे आहे ते या संदर्भात सुद्धा स्पष्टीकरण समोर याचं आपल्याला पाहायला मिळेल. सौरभ,
ठीक आहे. जय, ही बॅग नेमकी कधी ठेवण्यात आलेली होती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून अशी काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे?
दुपारी 2च्या सुमारास खरं तर ही गुंदवली मेट्रो स्थानकाच्या पहिल्या मजल्यावरती एक काळ्या रंगाची बॅग जी आहे ती बेवारस बॅग सापडल्याची माहिती मुंबई पोलिसांना मिळाली. त्याचसोबत मेट्रो स्थानकावरील सुद्धा पोलीस होते, त्यांना सुद्धा ते दिसली बॅग आणि यानंतर संपूर्ण अलर्ट जो आहे तो त्या ठिकाणी जारी करण्यात आला. त्यानंतर अंधेरी पोलिसांनी तात्काळ त्या घटनास्थळी जाऊन त्या संपूर्ण बॅगचा आढावा घेतला. यानंतर बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड असेल, त्यासोबत मुंबई पोलीस यांनी संपूर्ण चौकशी जी आहे या बॅगमध्ये काय असल्याची सुरू केली. त्यासोबत त्या बॅगेमध्ये काही घातपात होण्यासारखी काही गोष्टी आहेत का याचा सुद्धा संशय जो पोलिसांकडनं व्यक्त केला जातो. त्यामुळे या बॅगला खरं तर कशा पद्धतीने आता त्या बॅगेमध्ये नेमकं काय असणार आहे यासाठी सुद्धा मुंबई पोलिसांकडनं बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड सुद्धा बोलवलाय आणि काही वेळानंतर आता ती बॅग जी आहे ते खोलून संपूर्ण तपास करण्यात येणार. या तपासानंतरच स्पष्टीकरण सुद्धा पोलिसांकडून देण्यात येईल.
ठीक आहे जय, धन्यवाद या माहितीबद्दल.